नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस आहे आणि आज भारत पाकिस्तान मॅच होणार आहे दुबईमध्ये. तर त्यासाठी म्हणून वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं येत असतात. माझ्या बाबतीत जर का मी सांगायचं झालं तर जेव्हापासून क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंगच्या बातम्या यायला सुरुवात झाली, अगदी कपिल देव सर्वांसमोर येऊन रडले होते, तुम्हाला आठवत असेल, इतकीच जुनी माझी आठवण आहे. पण तेव्हापासूनच मी क्रिकेट बघायचं सोडून दिलं, कारण हे जर का काहीतरी चुकीचं होतंय असं आपल्याला वाटत असेल तर आपण प्रेक्षक किमान असू नये. हा निर्णय मी माझ्यासाठी घेतलेला होता आणि तेव्हापासून आज तो बऱ्यापैकी पाळलेला आहे. अगदीच क्वचित कधीतरी एखादी पूर्ण मॅच तर नाहीच बघितली, पण एक 4-5 मिनिटाचा शॉट म्हणा किंवा सरते शेवटी भारत जिंकत आला असेल तर त्याच्यामध्ये रस जरूर दाखवलेला आहे. आजची जी मॅच आहे त्याच्यासाठी सुद्धा ही मॅच, आजची जी मॅच आहे ती दुबईमध्ये होणार आहे, रात्रीच्या वेळी होणार आहे. साधारणपणे आपण बघतो की प्रत्येक वेळेला अशा ज्या भारत पाकिस्तान मॅचेस असतात त्या ठरवून एकतर शनिवार नाही तर रविवारी ठेवल्या जातात. म्हणजे प्रेक्षकांना बाबा भरपूर वेळ काढून प्रेक्षक बसतील टीव्ही समोर आणि प्रक्षेपण बघतील अशी एक सोय ते करून घेतलेली असते त्या लोक आयोजकांनी सुद्धा, आणि मग प्रेक्षक सुद्धा एक मनोरंजन म्हणून त्याकडे बघत असतात. अर्थात भारत पाकिस्तानचे जे सामने आहेत त्याच्यात गेल्या काही वर्षामध्ये प्रेक्षक वर्गामध्ये प्रचंड घसरण झालेली आपल्याला दिसून येते आणि त्याचं कारण एवढंच आहे की लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या बाबतीत मीही असं म्हणेन की तुम्ही आजचा सामना बघायचा का नाही हा तुमचा निर्णय आहे आणि तो तुम्ही राबवणारच आहात. मला कल्पना आहे की अनेक जणांनी आधीच निर्णय घेतलेला होता की याच्यावर आमचा बहिष्कार आहे आणि आम्ही बघणारच नाही आहोत म्हणून. त्यामुळे तसा काही प्रश्न नाही आणि त्याचं जे प्रतिबिंब आहे ते आपल्याला दिसतं. असं सांगितलं जातंय की त्या मॅच साठी या लोकांना जाहिरातदार सुद्धा फारसे मिळत नाहीये आणि ही अवस्था, कारण जाहिरात कोण बघणार, जर का बघायला कोणी नसेल तर मग ती जाहिरात दाखवायची कशासाठी, असे ते एकावर एकचे प्रश्न आहेत. तसं बघायला गेलं तुम्ही तर भारताला काही पैशाची भीक लागलेली नाही. ह्या सामन्यांमध्ये जर का आपण सहभागी झालो नाही तर भारताचं फार मोठं आर्थिक नुकसान होणार आहे ही गोष्ट नाहीये. पाकिस्तानच्या बाबतीमध्ये ते असू शकतं, कारण ते तर भीक मंगे कुठे पण पीठ मागायला दारात उभे कोणाच्याही राहतायत आणि भिकेचं पीठ मागून खातायत, तेव्हा त्यांच्याबाबत काय बोलू.
त्यांच्यासाठी खरी गोष्ट आहे. पण मग आता जे आंदोलन केलं जातंय, निळ्या करंड्यात हिरवं कुंकू कसं आलं, हा तुम्ही मला प्रश्न विचाराल, कारण व्हिडिओचं शीर्षक मी तसं दिलेलं आहे. तेव्हा हे कुंकू हिरवं आहे हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा आणि ऑपरेशन सिंदूरचा यथा तथा काहीही संबंध नाही, काहीही संबंध नाही. आणि हे कुंकू हिरवं अशासाठी आहे की मी म्हटलं त्याप्रमाणे पैशाची गरज भारताला नाही, ज्यांना गरज आहे ते आता त्यांना पैसे मिळवायचे तर जाहिरातदार यायला पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे. आणि त्या सामन्यामधली जर का उत्सुकता वाढली तर जिंकणार कोण, हरणार कोण ह्याच्यावरती बेट्स लावले जातात, मटके लावले जातात. म्हणजे मटका हा एक शब्द, जुगार लावला जातो, त्या जुगारामधून करोडो रुपयांची उलाढाल होत असते. ह्या सगळ्यामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे ते अशा प्रकारे सामन्यामध्ये कृत्रिमरित्या इंटरेस्ट तयार करू बघतात. एखादी जी फिल्म येते ना, त्या फिल्मची अगोदरपासून जाहिरात कशासाठी करतात, आणि ती जाहिरात अशी करतात की नाही सामन्यावर बंद, त्या तुमच्या चित्रपटावर बंदी घाला म्हणून एकदा माणसं उठून उभी राहिली की ताबडतोबीने लोकांचं लक्ष तिथे वेधतं, अरे बाबा काय आहे याच्यामध्ये आणि हे त्याच्यावर बंदी घाला म्हणून का सांगतायत आणि हे त्याच्या पाठिंब्यासाठी का उभे राहिले, असं करून लोकांचा मुळात इंटरेस्ट वर आणतात आणि मग त्याच्यातून प्रेक्षक वर्ग वाढवून घेतात. ही जी ट्रिक आहे ती ट्रिक तुम्हाला दिसेल की ह्या सामन्यासाठी आज वापरली जाते आहे. तेव्हा कॉन्ट्रोव्हर्सी तयार करायची आणि अधिक प्रेक्षक वर्ग ओढून आणायचा आपल्याकडे, हीच ती जुनी ट्रिक आहे आणि ती ट्रिक आज आपल्या सगळ्यांवर वापरली जाते. मी सांगितलं त्याप्रमाणे माझा तर प्रश्नच नाही, जोपर्यंत मॅच फिक्सिंगचे जे आरोप आहेत त्याला पूर्णविराम मिळत नाही तोपर्यंत पुन्हा एकदा क्रिकेट मॅच बघणं आम्ही खरोखरच भाग्यवान होतो की अशा पद्धतीचं वातावरण नसताना अत्यंत निर्भेळ खेळ म्हणून आम्ही हा खेळाकडे बघू शकलो. पण आता त्याचं कमर्शियलायझेशन झालंय, व्यापारीकरण झालेलं आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा शिरकाव त्याच्यामध्ये झालेला आहे आणि तो कोणा थांबवणं हे कोणाच्या फारसं हातात आहे असं दिसत नाही. तेही करून मोदी हे तो मुमकिन आहे म्हणतो आपण, तेही एक दिवस ते करून दाखवतील. मनामध्ये शंका तर नाहीये, परंतु आज तरी त्यांचा तसा प्लॅन आपल्याला बघायला मिळत नाहीये. तेव्हा निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा. फक्त हे सगळं कशासाठी चाललेलं आहे, आंदोलन काय ते कसले ते कुंकवाच्या पुड्या जमवणार, मग त्या बॉक्समध्ये घालणार आणि त्या पंतप्रधान कार्यालयाला पाठवणार आहे. तेव्हा महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप काढा, स्टार्टअप काढा म्हणून देवेंद्र फडणवीसांची मोहीम आहे, पण त्यांना कुठे माहितीये इथे हिरवं सिंदूर जो आहे तो निळ्या करंड्यामध्ये घालून नवी फॅक्टरी तयार झालेली आहे इकडे. का तर हे सगळं कशासाठी? तुमचा इंटरेस्ट जागा करण्यासाठी. तुमचा इंटरेस्ट जागा झाला तर तुम्ही अरे चा सामना आहे का, किती जण बघतायत, जरा बघूया, थोडासा टीव्ही लावूया आपण. एकदा लावला टीव्ही की तो अर्धा पाऊण तास चालू राहतो कधीतरी, अशा पद्धतीने. आणि मग बेटिंगसाठी लोक उतरतात, तर त्याच्यामधली जी उत्सुकता शिगेला नेण्याची ही जाहिरातबाजीची कल्पना आहे. यांचा आणि ऑपरेशन सिंदूरचा काही संबंध नाही. ऑपरेशन सिंदूर जेव्हा चाललेलं होतं आणि भारतीय सेना मोठा देदीप्यमान पराक्रम गाजवत होती, त्यावेळेला हे लोक अपशकून करत होते. काय प्रश्न विचारले जात होते? भारताची किती विमानं पडली सांगा मोदीजी, खोटं बोलताय तुम्ही, लोकांसमोर दिशाभूल करताय आणि आपलं नुकसान झालेलं आहे, ते नुकसान किती आहे? कोण बोलत होतं हे सगळं? त्यांना आज ऑपरेशन सिंदूर आठवलं आणि तो त्या पुड्या जमा करायचं, अख्ख्या शहरभर आंदोलन करता तुम्ही, त्या ठीक आहे. कारण हे बहिष्कार टाकणार म्हटल्यानंतर मी म्हटलं तसं जे ट्रॅडिशनली जे विरोध करतात ते तरी निदान सामना बघायला येतील, कारण त्यांना विरोध करायचा आहे. तत्वतः ह्यांना विरोध करायचा म्हणून हे बघतात, कधीतरी ह्यांना विरोध करायचा म्हणून ते बघतात, जेणेकरून दोन्हीकडून आपल्या पोळीवर तूप ओढून घेणं ही जाहिरातदारांची संकल्पना आहे आणि त्याला कोण ना कोणीतरी बळी पडतं. माझं आव्हान जे आहे ते कायम आहे. मी जे सांगते आहे ते एक शाश्वत सत्य आहे. ते जेव्हा एक ते मळब जे आहे ते दूर होईल त्यावेळी मी सामने जरूर बघायला सुरुवात करीन. तुमचा निर्णय काय आहे तो तुम्ही ठरवायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.